कोल्हापूर येथे शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर वाढीव टप्प्याच्या आदेशासाठी शिक्षकांचं भजन आंदोलन. आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी केलं भजन आंदोलन. शासनाने तात्काळ आदेश काढण्याची शिक्षकांची मागणी. महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदान शाळा कृती समितीचे कोल्हापूर येथे शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे धरणे आंदोलन सुरू असून 1 ऑगस्ट रोजी धरणं आंदोलन, 2 ऑगस्टला दिवशी घंटा थाळीनाद आंदोलन, तिसऱ्या दिवशी मुंडन आंदोलन करण्यात आलं. यामध्ये 13 शिक्षकांनी मुंडन करून शासनाचा निषेध नोंदवला आहे. आज सोमवार पाचव्या दिवशी संघटनेमार्फत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी भजन आंदोलन करण्यात आलं. यामध्ये संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, राजू भोरे, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, शशिकांत खडके, अनिल लाहिकर, विकास तोरसकर, BG Patil, SD Shitole, Sanjay Karale, Savtamali, NR Patil, Bhagyashree Rane, Jayashree Patil, Neeta Upadhyay, Rekha Sangpal यांच्यासह कृती समितीच्या सर्व सदस्यांनी सहभाग नोंदवला. महिला सदस्यांची लक्षणीय उपस्थिती होते. दरम्यान आणि किती आंदोलन करायची, आमचा टाहो शासनास कळत नाही का? मुख्यमंत्री यांनी स्वतः अनुदानाबाबत अनेक वेळा सांगितलं असताना तसंच शिक्षण मंत्री यांनीही सभागृहात घोषणा करूनही अद्यापही आदेश निघाला नाही. प्रचलित नियमानुसार पुढील वाढीव टप्प्यांचा आदेश काढावा यासाठी कृती समितीच्या वतीनं संपूर्ण राज्यात आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत वाढीव टप्प्याचा शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे असा निर्धार कृती समितीने केला आहे. शासनाने आमचा अंत पाहू नये. खंडेराव जगदाळे अनेक वर्ष सेवा करूनही शासन जर विचार करत नसेल तर भविष्यात आम्हाला वेगळा विचार करावा लागेल याचा विचार शासनाने करावा, कारण मुख्यमंत्री यांच्या शब्दाला काही किंमत आहे की नाही? लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली, लगेच GR निघाला, मग आमची सभागृहात घोषणा होऊनही आजपर्यंत आदेश न निघण्याचं कारण काय? राज्यात शिक्षकांच्या मनात शासनाविषयी असंतोष निर्माण झाला याचा विचार शासनाने करावा. अन्वेषण न्यूजसाठी कोल्हापूरहून अरविंद पाटील.
साईबाबा होते भले.